नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. विचारातच मातृगुप्त कसाबसा स्वतःला सावरत उठला. नदीजवळ गेल्याशिवाय पाणीही मिळणार नव्हतं. एकाएकी त्याला कर्ण आणि सूर्य या दोन व्यक्तित्वांचा झालेला परिचय मनाला स्पर्शून गेला. संघर्ष करायचा, जीवन संघर्ष आहे, यशाची परिपूर्णता हाच खरा संकल्प आहे, हा विचार घेऊन तो वेत्रवती नदीजवळ आला आणि प्रवाहातून दूरवर चालणारी नौका दिसली. याचा अर्थ जवळच मनुष्यवस्ती असावी. त्याच्या कंठातून शब्दही निघत नव्हता. त्याने अंगरखा काढून संकेत करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोही विफल झाला. नाव दूर जाता जाता दिसेनाशी झाली. उभारी देणारं मन आता मात्र अनिवार्य झालं. किनाऱ्यावरच्या लहरी आता वाढल्या होत्या. त्यानं त्या वाळूत स्वतःला झोकून दिलं आणि नेत्रातून उघळणाऱ्या अश्रुधारात आता लहरीही सामील झाल्या. त्याचं शरीर चिंब झालं, परंतु उठावं असं त्याला वाटेना. अचानक गडद संध्याकाळी घंटिकांचा नाद निनादत आला आणि त्याचं संवेदनाविहीन झालेलं मन म्हणालं, उठ, इथेच कुठेतरी मंदिर असावं, चालू लाग. हा ईश्वरी संकेत तुला प्राप्त झालाय. संधी आलीये, ती पाठवू नकोस परत. उघड कवाडं संधीसाठी आणि थोडे परिश्रम घे. आणि आता मात्र गलित गात्र नैराश्येनी ग्रासलेला मातृगुप्त नवचेतना घेऊन घंटिकांच्या नादाच्या दिशेने निघाला होता. परंतु कधीतरी त्याचं भान हरपलं. वत्सा, कोण आहेस तू? कुठून आलास? काल रात्री तुला आमच्या आश्रमातल्या सेविकेने इथे आणलं. आश्रमसीमेवर असलेल्या महादेव मंदिरात ती सायं आरतीसाठी गेली होती. मातृगुप्ताला काहीही स्मरत नव्हतं. घंटिकांचा वातावरणातला नाद त्यानं ऐकल्याचं स्मरलं. तो तिथवर कसा आला, महादेव मंदिरातून इथवर कसा आला हे काहीही स्मरत नव्हतं. वत्सा, त्या महादेव मंदिरात असलेल्या काली मातेने तुझं रक्षण केलं असावं. आमच्यासाठी तू या क्षणापासून कालिदास आहेस. तू तिची मनोभावे सेवा कर, ती तुझे संपूर्ण मनोरथ पूर्ण करेल. आपण, मी तुझी माता. त्याने तिच्याकडे पाहिलं. गोमयानं सम्मार्जित वटवृक्षाच्या पारावर ती दर्भाच्या आसनावर बसली होती. तेजस्वी नेत्र, बोलण्यात मार्दवता, स्नेह आणि प्रगल्भताही. तो तिच्याकडे पाहत राहिला. प्रौढत्वाकडे अग्रेसर होणारी ती कोण असावी याचा विचार त्याच्या मनात आला. तोच ती म्हणाली, हे गुरुकुल आहे वत्सा. इथे अनेक शिष्य ज्ञानसाधना करतात. मी या गुरुकुलाची आचार्य आहे. इथे अनेक गुरुवर्य अधेमध्ये येतात. त्यांच्या वास्तव्यात ते शिष्यांना विविध प्रकारचं ज्ञान देतात. इथे सांप्रत दहा अध्यापिका आहेत. परंतु तू स्वतःबद्दल काही सांगितलं नाहीस. तुला काही सांगावंसं वाटत नसेल तर?
माते, प्रथम दंडवत घालतो. त्यानं उठून साष्टांग दंडवत घातला. मला सांगायला संकोच होतो, परंतु मी सत्यवचनी नाही. मला अक्षरांचा परिचय नाही. माझ्याकडे सुंदर शब्दही नाहीत. परंतु आज मी काली मातेच्या कृपेने इथे आलो असेन तर माते, मला हा कालिदास या नावाने आपण संबोधावं. आणि आज मी याचकही आहे. मला अभय हवंय. मी जे सारं सांगेन ते सारं इतकं विकृत आणि हीन आहे की आज तरी मला माझ्याबद्दल सांगायला असू दे. परंतु तू इथवर कसा आलास? ही कालीमातेची इच्छा असावी. वेत्रवतीत मी समर्पित केलं होतं मला. कुठे कसा प्रवाहित होत गेलो हे ज्ञात नाही, परंतु मनात कुठेतरी जाग होती. सूर्योदय, मग माध्यान्ह, मग रात्र झाल्याचं जाणवत राहिलं. मग प्रातःकाळी सजग मनाने देहाला जागवलं. माते, आपण मला काहीही विचारू नये, मी आपल्याला अवश्य सांगेन. मातृगुप्त बोलता बोलता थांबला. तिनं त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि म्हणाली, काय हवंय तुला वत्सा? मला खूप काही हवंय माते, खूप काही हवंय. माझं जीवन ज्ञानसमृद्ध करायचंय. मला भरभरून जगायचंय. मला माझं सत्यरूप समाजासमोर आणायचंय. मला भूतकाळाचं स्मरण करत सोनेरी भविष्यकाळ वर्तमान काळाच्या मुठीत बांधायचंय. प्रथम मला यासाठी ज्ञानसंपन्न व्हायचंय माते, ज्ञानसंपन्न व्हायचंय. परंतु परंतु काय वत्सा? माते, मी पाहिलंय, मला स्मरतंय, व्रतबंधन झाल्यानंतर ज्ञानसंपादन करायला गुरुकुलात जातात. मी कोण आहे हे मला ज्ञात नाही. मी गोपालक आहे. मी कसं ज्ञान प्राप्त करणार? शिवाय तारुण्यात पदार्पण करणाऱ्या आणि संभ्रमित असलेल्या सतेज, सुंदर, सुदृढ मातृगुप्ताकडे देवी सरस्वती पाहत राहिल्या. प्रकाश आणि अंधार दोन्ही भाव आलटून पालटून त्याच्या मुखावर प्रगट होत होते. तिच्या चरणाशी बसलेल्या मातृगुप्ताच्या मस्तकावर हात ठेवत ती हसत म्हणाली, वत्सा, श्रीकृष्ण गोपालक होता. त्याला कितीतरी काळ आपली माता देवकी आहे हे सुद्धा ज्ञात नव्हतं. यशोदा मातेने त्याचं लालन पालन केलं. तुझ्याचप्रमाणे तारुण्याच्या सीमारेषेवर आल्यावर तो कंसवध करून सांदीपनींच्या आश्रमात आला. मातृगुप्ताच्या मुखावर अतीव आनंद प्रगटला. देवी सरस्वती त्याच्या स्कंधावर हात ठेवीत म्हणाली, ज्ञानसंपन्न करायला वयाचं बंधन नसतं. शिवाय तू स्वतःला अज्ञानी का समजतोस? गोपालन करताना तू निसर्गाचा अभ्यास केलास, मातांचाही अभ्यास केलास. तू सुदृढ आहेस, याचा अर्थ तू स्वतःलाही घडवलंस. ज्ञान हे सहज मिळत असतं घटनांच्या अनुभूतीतून, परंतु शस्त्र शास्त्र ज्ञान हे प्राप्त करावं लागतं. मला शास्त्रज्ञान हवंय. ज्या अर्थी तुला शास्त्रज्ञान घ्यावंसं वाटतंय तर तू ब्राह्मणपुत्र असावास.
ब्राह्मणपुत्रच शास्त्रज्ञान घेतो? नाही, ते ज्ञान कुणीही प्राप्त करू शकतो आणि कुठल्याही वयात. याच्या रक्तात शस्त्रविद्येचं ज्ञान घेण्याची उर्मी तशी ब्राह्मणपुत्रात शास्त्राभ्यासाची. मला आकलन होईल? वत्सा, तुझे प्रश्न अधिक आहेत. क्रमशः तुझी तुलाच प्रश्नांची उत्तरं मिळत जातील. परंतु मला अधीर होऊ नकोस. प्रत्येक गोष्ट धैर्याने, परिश्रमाने, सातत्याने दीर्घकाल प्राप्त करावी लागते, त्याला साधना म्हणतात. आता आपण इथेच थांबूया. देवी सरस्वतीच्या ध्यानात आलं, हा ब्राह्मणपुत्र ह्या तरुण वयापर्यंत ज्ञान प्राप्त करू शकला नाही याची खंत आणि ज्ञान नसल्याची जाणीव त्याला या वयात झाली, याचाच अर्थ त्याला कुणीतरी अज्ञानी म्हटलं असणार. नागाच्या देहावर नकळत पाऊल पडावं आणि स्वसंरक्षणार्थ त्यानं फणा काढावा तसा हा विचार उसळून आला असावा. देवी सरस्वती उठली, स्वतःच्या कुटीत गेली. प्रातःकाळी कलिका जेव्हा त्याला तिच्यासमोर घेऊन आली तेव्हा म्हणाली, देवी सरस्वती, हा कुमार काली मातेच्या मंदिरात मूर्छित अवस्थेत दिसला. काही शिष्यांच्या सहकार्यानं इथं आणलं. त्यानंतर त्याला पाहताच क्षणी तिला आपल्या पुत्राचं स्मरण झालं होतं. कुटीत आल्यावर तिनं संदूक उघडली. त्यातून भोजपत्रावर तिने रेखलेलं एक रेखाचित्र बाहेर काढलं. नवागत शिशूचं होतं. हाच असेल का तो कुमार वयात आपल्यापर्यंत आणलेला? ते शिशूचं चित्र आणि प्रत्यक्ष तो कुमार ह्यात कुठेही साम्य असण्याची सुतराम शक्यता नव्हती. मनच वेडं असतं. तिनं ते रेखाचित्र पुन्हा संदूक उघडून आत ठेवलं. चौरंगावरची भोजपत्र घेऊन कुटीबाहेर आली. गुप्त एका वृक्षावर चढलेल्या माधवी लतेकडे पाहत होता. काय पाहत असावा हा प्रश्न त्याच्याजवळून जाताना तिच्या मनात आला. त्याचं लक्ष जाताच त्याने विचारलं, अनेक ध्वनी एकत्र गुंफल्यागत येत आहेत, कोण गातंय एवढं? वत्सा, हे गुरुकुल आहे, ते विद्यार्थी सामवेद गातायत. परंतु तू एवढं काय पाहत होतास? त्या वृक्षाच्या स्कंधावर ही लता किती विश्वासानं लपेटलीये. वृक्ष उन्मळून पडेल ही आशंकाही तिच्या मनात नाही. असंही असेल वत्सा, लतिकेच्या मनात स्वतःला गळून पडण्याची आशंका असेल. त्याच्या सुदृढ बाहूवर ती विसावली पण असेल. मातृगुप्तानं विषय बदलला. अगदी सहज होत त्याने विचारलं, माते, सामवेदच काय? मला काहीच माहिती नाही. नाही म्हणायला गोधनामागे जाताना गीत मीही गात होतो, परंतु हे सुस्पष्ट आणि अभिमंत्रित नाद मला आजच प्रथम ऐकायला मिळालेत. मला येईल असं का? मला लज्जित होऊन इथूनही पलायन करावं लागेल, अन्यथा आपण मला सीमा पार कराल. माते, अशी अवहेलना होण्याच्या आधी मी इथून जावं हेच योग्य नव्हे का?
मला माता म्हणतोस ना, मग माझं ऐकणार ना? पुत्राची अवहेलना कुणी केली तर तुझी माता कधी मौन राहील? मातृगुप्त स्तंभित झाला. आज तू सारा आस आश्रम परिसर स्वस्थपणे पहा, वाटल्यास आश्रमाचं गोधन गोशाळा पहा, मग रात्री मी तुला काय करता येईल ते सांगते. ती त्याच्या समोरून निघाली. तेव्हा त्याने विचारलं, माते, माझा इतरांना परिचय काय देऊ? कालिदास, देवी सरस्वतीचा मानसपुत्र कालिदास, देशभ्रमणाहून परतलेला कालिदास, वेत्रवतीच्या प्रवाहातून नौका घेऊन येणारा कालिदास, अरण्यातून मार्गक्रमण करीत सरस्वतीला भेटायला आलेला कालिदास. अद्याप काही प्रश्न बाकी आहेत का वत्सा? नाही, आता साऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळालीत. मग आता आश्रमाच्या उजव्या बाजूला गोशाळा आहे. गोधन अरण्यात घेऊन जाणारा सुदेश आणि करभक आहे. त्यांच्यासह अरण्यवाचन करायला तूही जा. आता मात्र ती थांबली नाही. ती दूर वृक्षाखाली बसलेल्या शिष्यवृंदांच्या दिशेने निघाली. माते, साद आली तसं सरस्वतीने त्याच्याकडे पाहिलं. तो सहज होता, प्रसन्न होता. त्याच्या मुखावरचा आनंद तिने वाचला. तिनं त्याच्याकडे आसन सरकवलं, तो त्यावर बसला. माते, आज अरण्यात गोमातांसह जाताना प्रसन्न वाटलं. कितीतरी दिवसांनी मला मुक्त वाटलं. तरीही एक प्रश्न मनात राहिलाच. ती हसली, म्हणाली, तुला प्रश्न फार पडतात वत्सा. बोल, काय प्रश्न आहे तुझा? अरण्यवाचन म्हणजे काय? मी प्रश्न विचारल्याने माते तुला त्रास तर नाही होणार? नाही, कधीच नाही. एक दिवस असा यावा की तुझ्या प्रश्नांची उत्तरं देणं मला कठीण जावं आणि त्या दिवसाची मी प्रतीक्षा करीन. आणि अरण्यवाचन म्हणजे वृक्ष, लता, पानं, फुलं, त्यांचे रंग, रूप, गंध, त्यांची भाषा, त्यावरचे पक्षी, पक्ष्यांची भाषा, त्यातून दिसणारं आकाश, काही उंच वृक्ष आकाशापर्यंत जाणारे मनुष्यांच्या आकांक्षाप्रमाणे, काही वृक्ष आपल्या विस्तीर्ण शाखा शाखांतून सर्वांचं स्वागत करणारे, काही फळांनी विनम्र झालेले, काही पुष्पांनी सजलेले, त्यावर असणाऱ्या लावण्यलतिका, त्यांची नाजूक फुलं, रंगांचे कितीतरी प्रकार. एकासारखं दुसरं पान नसतं, दुसऱ्या वृक्षाचं आणि वेलीचंही पान नाही, एका फुलाचा आकार दुसऱ्या फुलाला नाही. वत्सा, हे सारं पाहणं, अनुभवणं, मनात साठवणं, त्यावर विचार करणं म्हणजे अरण्यवाचन. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.